नमस्कार, मी सुजाता. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडीशी शांतता आहे असं म्हणू शकतो आणि कुठेतरी महाराष्ट्र आता शांततेमध्ये श्वास घेतोय असं म्हणायला हरकत नाही. याला कारण आहे जनमानसात लोकप्रिय असलेला आणि एक श्रद्धेचं स्थान असलेला गणेशोत्सव आता राज्यात निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर जे मराठा आंदोलन मुंबईमध्ये येऊन धडकलं होतं, कुठेतरी महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढलेला आहे त्याच्यामुळे ते तात्पुरतं शमलं आहे असंही आपण म्हणू शकतो. अर्थात आग पूर्णपणे विझलेली नसली तरी धगधग कुठेतरी आहे, कारण हैदराबाद गॅझेटचा मुद्दा कोर्टात कितपत टिकेल याच्यावरनं परत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. थोडक्यात काय, ओबीसी नेते किंवा ओबीसींचे जे कार्यकर्ते आहेत ते आपली मतं मांडतायत, मराठा आरक्षणवाले स्वतःची मतं मांडतायत, पण कम्पॅरेटिव्हली शांतता आहे. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आता कुठेतरी सरकारच्या इतर नेत्यांच्या दृष्टिक्षेपात आहेत. याच मुद्द्यावर वोट चोरीचा मुद्दा जो राहुल गांधींनी या दोन्ही गोष्टींच्या आधी म्हणजे मराठा आंदोलन आणि गणेश उत्सव या दोन्ही घटनांमुळे कुठेतरी वोट चोरीचा मुद्दा थोडासा झाकोळला गेलेला होता. आता येणाऱ्या नजीकच्या निवडणुकांमुळे हा मुद्दा परत राज्यात पेटवला जाणार. एकूण जर का भारतीय लोकशाहीचा विचार केला तर इथली बरीचशी जनता ही भावनिक मुद्द्यांवर मतदान करते. म्हणजे वोट चोरीच्या मुद्द्यावर जर का सोशल मीडियामधल्या तुम्ही कमेंट वाचल्यात तर हा मुद्दा सहज लक्षात येतो की माझं मी ज्या पक्षाला मत देते तो समजा आत्ता विरोधकात आहे आणि विरोधकांनी सांगितले, त्या नेत्यांनी सांगितले की भाजप वोट चोरी करतो, तर स्वतःचं कुठलंही लॉजिक, स्वतःचा कुठलाही विचार, अभ्यास न करता ठोकून मत देत असतात की हो, भाजप वोट चोरी करतो. आधी याच गोष्टीसाठी ई व्ही एमला जबाबदार धरलं जात होतं. मग कित्येक वेळेला हा विचार येतो की कुठेतरी सरकारला अडचणीत आणण्यासाठी जे स्ट्रॉंग मुद्दे लागतात, म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे जेरीस आणत होते वेगवेगळे प्रश्न विचारून, बरं ते नेहमी पुराव्यासहित बोलतात, त्याला उत्तर देण्याची क्षमता कुठल्याही मा म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याकडे तर नव्हतीच, कारण अभ्यासच शून्य होता कुठल्याही प्रश प्रश्नाबाबत. पण अनुभवी नेते महाविकास आघाडीकडे असूनसुद्धा फडणवीसांच्या प प्रश्नांची उत्तरं देणं त्यांना जड जात होतं. हे कुठेतरी अपेक्षित असतं विरोधकांकडून. इथे प्रश्न सरकारमध्ये काँग्रेस आहे का भाजप आहे तो नाही, सरकारमध्ये कोणी का असेना विरोधक किती स्ट्रॉंग आहे या पातळीवर इंडिया आघाडीत ते सगळे मिळून आठ आणि चार आणे मिळून जे एक रुपया झालेला होता ना, ते आता कितपत त्यांची ती युती आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती, कारण आपापसातल्या लाथाळे पण त्यांच्या काही कमी नसतात.
पण मी या सगळ्या मुद्द्यांवर तुम्हाला एका पक्षाला कुठेतरी रोखता येत नाही आहे ही अपरिहार्यता तुमची डोळ्यासमोर येते. कारण जेव्हा तुम्ही ई व्ही एमचा मुद्दा मांडता तेव्हा तो ई व्ही एम हॅक करता येतं हे टेक्निकली तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करू शकलेलं नाही, म्हणून आता वोट चोरीचा मुद्दा आला. आता राजकारण म्हणलं की सरकार असू दे, विरोधक असू दे, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणार, कुठेतरी म काटशह देण्याचा प्रयत्न केला जातो, हे अपरिहार्य आहे सगळीकडे. पण जे मुद्दे तुम्ही मांडताना ते जनतेला विचार करायला भाग पाडत नाहीत. जरी जनता भावनिक होऊन कुठेतरी मतदान करत असते, जसं ई व्ही एमचा मुद्दा आधी विरोधकांनी जो पेटवला ते कुठेतरी भावनिक होऊन लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीला एकदम एक गठ्ठा मतदान करून टाकलं. त्याच्यानंतर जे विधानसभेच्या निवडणुका आल्या, कारण शेवटी केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार ह्या दोन्ही गोष्टींकडे बघण्याचा मतदाराचा कल खूप वेगळा असतो. राज्यासाठी जर का आत्ता विचार करायचा झाला तर तुम्ही जर का वोट चोरीचा आरोप करत असलात तर म्हणजे तुमचाच ई व्ही एमचा मुद्दा हा कुठेतरी खोटा होता किंवा तात्पुरता होता हे तुम्ही मान्य करण्यासारखं होतं. कारण एक तर तुम्ही ते सिद्ध करू शकला नाही. दुसरा मुद्दा असा येतो की जर ज्यावेळी तुम्ही ई व्ही एम हॅक करण्याचा मुद्दा मांडत होतात तर मला जर का ई व्ही एम हॅक करता येतं आणि मी समजा भाजपचा कुठला नेता आहे आणि मला ई व्ही एम हॅक करता येतं तर मला वोट चोरी करायची काय गरज आहे बाबा. मग आता हा विचार तुम्ही करता का की एकूण भारतात राज्य किती आहेत, तिथे किती शंभर टक्के बहुमतांनी भाजपची सत्ता आहे, सगळ्या ठिकाणी भाजप नाही आहे. मग ई व्ही एम हॅक करण्याचा मुद्दा जर का खो तो खोटाच असायला पाहिजे, कारण खरं असेल तर सगळ्या ठिकाणी भाजपचीच सत्ता आली असती. आत्ता जेव्हा वोट चोरीचा आरोप होतो त्यालासुद्धा अनेक प्रश्न मनात तयार होतात, पण त्याची उत्तरं देण्याची क्षमता किती विरोधकांच्याकडे आहे हा एक दुसरा प्रश्न येतो. कारण ई व्ही एमच्या मुद्द्यावर सुद्धा तुम्ही नुसता आरोप करत राहिला, ते सिद्ध करू शकला नाहीत की जे विरोधी पक्षनेता असताना देवेंद्र फडणवीस उप मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जेव्हा अडचणीत आणणारे प्रश्न विचारत होते त्यावेळी ते पुरावे देत होते, त्यामुळे ते कुठेतरी लोकांना पटत होतं. इथं तुम्ही नुसतेच आरोप करत असता, त्याच्या संलग्न काही पुरावे देता का, तर नाही. नुसत्या आरोपांना काहीही किंमत नसते. भावनिक गोष्टीवर अशिक्षित लोक कदाचित मतदान करतीलही, पण ते सुद्धा आता थोडेफार शहाणे झालेले आहेत. तेव्हा हे मुद्दे तुमच्या डोक्यात येतात का? वोट चोरीचा जेव्हा तुम्ही हा मुद्दा ऐकता तेव्हा एक सामान्य जनता म्हणून सर्व नागरिकांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत की हे मुद्दे तुमच्या डोक्यात येतात का, विचार करता का तुम्ही याच्यावर, किंवा मी जे आता मुद्दे मांडते त्याच्या व्यतिरिक्त अजून कुठले तुमचे विचार असतील की जे या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उभं करतात, तर ते तुमचे प्रश्न कमेंटमध्ये तुम्ही मांडलेत तर हा एक चर्चेचा वेगळा विषय ठरू शकतो, कारण हा लोकशाहीशी निगडीत आहे.
आपण जे मतदान करून प्रतिनिधी निवडतो ते पुढची पाच वर्ष आपण बदलू शकत नाही. त्यामुळे हे मुद्दे निवडणुकीच्या वेळी मतदान करताना गरजेचे असतात. तर आज वोट चोरीचा मुद्दा जेव्हा माझ्यासमोर येतो तेव्हा एक विचार डोक्यात येतो की सध्या राहुल गांधींनी जेव्हा हा मुद्दा भारतामध्ये सध्या पेटवलेला आहे, ते अनेक याद्या आपल्या समाजमाध्यमांमध्ये समोर नाचवत असतात की एका माणसाचं बघा चार ठिकाणी नाव आहे किंवा एकाच ठिकाणी चार चार वेळेला त्याचं नाव आहे. मग हा प्रश्न पहिला तुम्हाला विचारावासा वाटतो की निवडणूक हो होण्याच्या आधी सर्व निवडणूक याद्यांची प्रत तुमच्या कार्यकर्त्यांकडे गेलेली असते, मग हाच मुद्दा की एका पे एका व्यक्तीचं नाव एकापेक्षा जास्त ठिकाणी आहे का किंवा आपल्याच एकाच मतदारसंघात एकापेक्षा जास्त ठिकाणी आहे का, हे बघण्याचं कष्ट तुम्ही त्यावेळेला का नाही घेतलेत? निवडणूक झाल्यानंतर तीस दिवस पंचेचाळीस दिवस जी काही कालमर्यादा असते त्या याच्यात हा मुद्दा तुमच्या लक्षात का नाही आला? जेव्हा आता दुसरी निवडणूक डोळ्यासमोर आहे तेव्हा अचानक तुम्ही वोट चोरीच्या नावाने बोंबलायला सुरुवात केली. असं कसं? तुम्हाला आक्षेप होता तर तुम्हाला निवडणूक आयोगाने तो दिवस दिलेले आहेत ना, त्याच्यात तुम्ही अभ्यास का नाही केला? हा पहिला प्रश्न येतो. दुसरा प्रश्न येतो की जर का अगदी वेगवेगळ्या मतदारसंघात एका व्यक्तीचं नाव असेल, म्हणजे उदाहरणं घ्यायचं झालं तर मी पुण्याची रहिवासी आहे, माझं नाव पुण्याच्या तीन वेगवेगळ्या मतदारसंघात आहे, का तर मी कधी काळी एक त्या त्या ठिकाणी राहिलेली आहे म्हणून. पण मग मुद्दा असा येतो की मी आत्ता सध्या जिथं राहते तिथं जर का मतदान केलेलं असेल आणि जी शाई मला लावली जाते ती घेऊन मी दुसऱ्या दोन ठिकाणी मतदान करू शकते का, हे तुम्ही प्रूव्ह करू शकताय का की ती शाई कशी काढता येते? आणि मग हे जर का तुम्हाला माहिती असेल की ती शाई कशी काढायची आणि कुठे जाऊन मतदान करायचं, तर जे भाजपावर तुम्ही आरोप करताय तीच गोष्ट तुम्हाला पण लागू होते. म्हणजे वोट चोरी काय फक्त भाजपच करू शकत नाही, हे तुम्ही पण करू शकताय. कारण ही सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला माहिती असतील तर त्या तुम्ही प्रूव्ह करून दाखवायला पाहिजे अगदी प्रात्यक्षिकासकट. तर मग निवडणूक आयोग कुठली तरी दुसरी काळजी घेईल ना की ती शाई अशी काढता येणार नाही आणि कोणाला आपल्या मतदानाचा दुरुपयोग करून म्हणजे एकापेक्षा जास्त ठिकाणी मतदान करता येणार नाही. पण हे तुम्ही सिद्ध करायला पाहिजे आधी. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की वेगवेगळ्या पुण्यासारख्या शहरात जर का काही जे मतदारसंघ आहेत, कुठल्या शहरात दहा असेल, कुठे ठिकाणी बारा असेल, कुठे ठिकाणी चार असतील, चारही ठिकाणी भाजपच्याच उमेदवाराचं वर्चस्व असेल असं काही नाही आहे. एका ठिकाणी भाजपचा उमेदवार वरचढ ठरू शकतो, तो दुसरीकडे काँग्रेस, तिसरीकडे शिवसेना, चौथीकडे राष्ट्रवादी.
मग जो मतदार आहे, जो भाजपाचा आहे, त्यांनी तिकडे चारही ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना मतदान करतो असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणजे तर सगळ्याच पक्षांना त्याच्या वोट चोरीचा फायदा होतो असंही अर्थ होऊ शकतो. अर्थ काढायचेच झाले आणि लॉजिक लावायचंच झालं तर अनेक मुद्दे आहेत याच्यात. कारण भाजपवर जेव्हा तुम्ही वोट चोरीचा आरोप करताना तेव्हा तुम्ही हे गृहीत धरून टाकलेलं आहे की ज्यांची नावं एकापेक्षा जास्त यादीत आहेत ते सगळे भाजपचेच उमेदवार आहेत, हे उमेदवाराला मतदान करतात. म्हणजे ते भाजपचे मतदार आहेत हे तुम्ही कुठल्या गोष्टीवर ठरवलं हे न कळण्यापत मुद्दा आहे. तुम्हाला कसं कळलं की मी कुठल्या पक्षाला मतदान करते आणि माझं नाव आहे बाबा दोन तीन यादीमध्ये? असं पण होऊ शकतं की मी भारताच्या बाहेर राहत होते आणि माझं नावाने कोणी इथं मतदान करतही असेल. तुमचे सगळेच मुद्दे जर का आपण मान्य केले तर तुमच्या निवडणूक प्रक्रियेवरच तुम्ही सगळे प्रश्नचिन्ह उभं करता. जी लोकशाही गेली पंच्याहत्तर व अठ्ठ्याहत्तर वर्ष अस्तित्वात आहे त्या पूर्ण प्रक्रियेवरच, कारण मतदार यादीत वेगवेगळ्या मतदार यादीत नावं आहेत, तो एक तुमचा मुद्दा आहे. एकदा तिथे मतदान केल्यावर शाई लावल्यावर ती काढता येते आणि दुसरीकडे जाता येते. मग हे तुमच्या काळातही घडत असणारच की. बूथ कॅप्चरिंग तर काँग्रेसच्या काळातही होतच होतं. बिहार तर यू पी बिहार तर खूप मोठं उदाहरण आहे त्या बाबतीतलं. किती गोष्टी ऐकायचो त्यावेळी बूथ कॅप्चरिंगच्या. मग त्यावेळी तर भाजपचं सरकार नव्हतं ना, काँग्रेसचं होतं. मग जे आरोप तुम्ही भाजपवर लावताय तेच असं म्हणतो ना आपण, जेव्हा आपण समोरच्याकडे बोट दाखवतो तेव्हा आपलीच तीन बोटं आपल्याकडे असतात. मग हेच आरोप तुमच्यावर पण लागू शकतात. पण कुठेतरी ही प्रगल्भता विरोधकांमध्ये नाही. महाराष्ट्राचा जर का मुद्दा घेतला तर वोट चोरीचा मुद्दा आता दोन्ही ठाकरे बंधूंनी पण उचलून धरलेला आहे. बरं, याच्यासाठी ते संदर्भ काय देतात? राहुल गांधीचे. आता राहुल गांधींना महाराष्ट्रात कोण किती सिरियसली घेतं हा एक मोठा संशोधनाचाच विषय आहे. पण तरी दोघं परत त्यांचं नाव घेऊन हा मुद्दा मांडतात. म्हणजे परत हे दिसतं की तुमचा दोघांचाही मनसे आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा वोट चोरी या आरोपामध्ये कुठलाही अभ्यास नाही. तिकडे राहुल गांधी खोटे ठरले की इकडे महाराष्ट्रात तुम्ही खोटे ठरणार, तर त्या आरोपाला काही किंमतच राहत नाही. जर का जनतेला काही दिसत असेल की एखादा नेता अभ्यास करून आरोप करतोय आणि ते तो सिद्ध करू शकतोय तर ते मनाला कोणालाही पटेल. पण आपलं देवाने तोंड दिलंय म्हणून आपला आरोप करत राहायचं काही ना काहीतरी आणि त्या अडाणी अशिक्षित जनतेला भावनिक करायचं, हा एकच उद्योग बरेच वर्ष अनेक राजकीय पक्ष आणि नेते करतायत. अरे पण जशी भोळी जनता तेव्हा होती आता नाही ना राहिलेली. थोडंफार विचार करतात, नाही तर फडणवीस निवडूनच आले नसते. एवढा जोरदार तुम्ही ई व्ही एमचा आरोप केला.
मग परत हा मुद्दा येतोच की ईव्हीएम हॅक करू शकत असेल तर वोट चोरीची गरज काय आहे? पण या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं विरोधकांकडे नसतात. त्यामुळेच हे मुद्दे कुठे ना कुठेतरी लोकांच्या मनात साशंकता निर्माण करतात की हे फक्त तात्पुरते काहीतरी आरोप करतायत. तुमचा मुद्दा पूर्णपणे खोटा असेल किंवा खरा असेल किंवा पार्शली फिफ्टी फिफ्टी असं पण असू शकतं. मग आता मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. दोन हजार चौदाच्या जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला संपूर्ण भारतामध्ये नरेंद्र मोदींची हवा जोरदार होती. तेव्हा सर सरकार काँग्रेसचं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळी पुण्याच्या कोथरूड भागातल्या असंख्य लोकांची नावं मतदार यादीत नव्हती. अगदी नुसतं कोथरूडच नाही, जिथं तिथं कुठेतरी भाजपची मक्तेदारी आहे असं वाटत होतं अशा अनेक ठिकाणी मतदार यादीतून ना नावं गायब झालेली होती. तेव्हा तर भाजपचं सरकार नव्हतं, तेव्हा मोदी पण नव्हते. आणि ही तर प्रत्यक्ष लोकांनी कंप्लेंट केलेल्या आहेत की आमची नावं मतदार यादीत नव्हती. मग त्यावेळेला तुम्ही पण वोट चोरी केली असा अर्थ होतो की, कारण तुम्हाला साशंकता होती की हे भाजपचे मतदार आहेत म्हणून तुम्ही नावं गाळलीत असा पण अर्थ होतो. मगाशी जसं म्हणलं लॉजिक लावायचं तसं प्रत्येक मुद्द्याला लावता येतं, पण आरोप करताना तुम्ही जर का तो सिद्ध करू शकत नसला तर त्याला काहीही काडीची किंमत देत नाही आम्ही नागरिक. त्यामुळे समस्त नागरिकांना मला हे सांगायचं आहे की एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हेच यांचं राजकारण आहे. लोकशाही जर का टिकवून ठेवायची असेल ना आणि ती जर का सशक्त करायची असेल तर मतदार जागरूक असायला लागतो आणि तो जर का नसेल तर त्या लोकशाहीचा खेळखंडोबा व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे समस्त नागरिकांना माझी विनंती आहे की इथं आत्ता सरकार कुणाचं आहे किंवा विरोधक काय आरोप करतायत यापेक्षा महत्त्वाचा आहे तो जे आरोप करतायत त्यामध्ये कितपत सत्यता आहे किंवा जो करणारा आरोप आहे त्याबद्दल त्यांनी काही उदाहरणं संदर्भासहित दिलेली आहेत का, प्रूफ केलेलं आहे का. मतदार यादीत चार वेळेला नाव असणं हे प्रूफ होऊ शकत नाही. प्रूफ तेव्हाच होईल जेव्हा त्यांनी ते मतदान चार वेळेला केलंय हे तुम्ही सिद्ध करा. तो मतदार काँग्रेस, भाजप, महाराष्ट्राचा विचार केला गेला तर शिवसेना, एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी, अजितदादा पवार, मनसे कुणाचाही तो मतदार असू शकतो. त्यामुळे तो मतदार भाजपचाच असेल हे तुम्ही गृहीत धरलेलं आहे ते तुम्हाला सिद्ध करता येणार नाही. कारण असा कुठलाही मतदार मी याच पक्षाला मतदान करतो हे जरी सांगत असला तरी मतदान करताना तो कुणाला करेल हे सांगता येत नाही.
सोशल मीडियावर तो कित्येक वेळेला एखाद्या पक्षाची बाजू मांडताना आपण दिसतोसुद्धा, पण प्रत्यक्षात तो त्या पक्षाला मतदान करेलच याची तुम्हाला गॅरंटी देता येत नाही. कारण त्यावेळेला समोरची व्यक्ती जर का दुसऱ्या पक्षाची आणि तितकीच चांगली वाटली त्याला तर त्याचं मत बदलू शकतं आणि तो पक्षाच्या ऐवजी उमेदवाराच्या नावाला का कडे बघून किंवा त्याचं कर्तृत्व बघूनसुद्धा मतदान करू शकतो. त्यामुळे या सगळ्या नुसत्या शक्यतांवर आरोप प्रत्यारोप करण्यात काहीही अर्थ नाही. यामध्ये फक्त तुम्ही अशिक्षितांमध्ये संभ्रम निर्माण करू शकता, पण ज्यावेळी तुम्ही यावेळी सिद्ध करू शकाल त्यावेळेलाच हा मुद्दा खरा मानला जाईल. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, वोट चोरीचा मुद्दा खरा असेल का नसेल, का फक्त निवडणूक आल्यावर फक्त आरोप प्रत्यारोप हे होतात, त्यामध्ये कितपत सत्यता असते हे तुम्ही पडताळून बघता का, किंवा तो विचार तुम्ही मतदान करताना करता का? हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत. तेव्हा कुठलीही निवडणूक असू दे, जागरूक राहून सतर्क राहून मतदान करणं गरजेचं आहे. आणि आता नागरिकांना मी आवाहन करते की जर का सशक्त लोकशाही तुम्हाला गरज असेल, वाटत असेल, कारण आपण फक्त कंप्लेंट करतो, आपली जबाबदारी आपण कितपत पार पाडतो हा पण एक मुद्दा आहेच एक नागरिक म्हणून. जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझं नाव मी जागा बदलण्यामुळे दोन ठिकाणी अस्तित्वात आहे, तर ही आपली जबाबदारी येते की आपण एकीकडचं नाव तिथून कसं गाळलं जाईल याची प्रक्रिया वेळीच सुरू करा. कारण फक्त जसे विरोधक आरोप करतायत तसं आपणही केवळ आरोप करून चालणार नाही, आपलीही काही जबाबदारी आहे या लोकशाहीमध्ये, हे पण तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे जागरूक राहून सतर्क राहून मतदान करा आणि या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून तुम्हाला कमेंटमध्ये जरूर लिहा की तुम्ही या गोष्टींवर विचार करता का आणि या व्यतिरिक्त तुमच्याकडे कुठले मुद्दे आहेत. तेव्हा विचार करा आणि कमेंट करा. नमस्कार.